घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
मालवण धामापूर कुडाळ या मुख्य रस्त्यावर धामापूर ते नेरूरपार दरम्यानच्या रस्त्याची खड्ड्यांमुळे अक्षरशः चाळण झाली आहे. रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ता हेच वाहन चालकांना समजत नाही, अशीच काहीशी अवस्था या रस्त्याची झाली आहे. गेल्या काही वर्षात मालवण चौके धामापूर कुडाळ या मार्गावरील वाहतूक मोठ्या प्रमाणात वाढली असून त्यामध्ये छोट्या वाहनांसोबतच अवजड वाहनांची लक्षणीय वाढ झाली आहे. त्या तुलनेत हा रस्ता त्या प्रतीचा मात्र बनवला जात नाही. सदर रस्ता डागडुजीसाठी खर्च करण्यात आलेले लाखो रुपये मात्र वाया जात असून दरवर्षी पावसाळ्यात धामापूर ते नेरूरपार दरम्यानच्या या रस्त्यावर शेकडो खड्डे पडून रस्त्याची दुरावस्था होत असते. त्यामुळे सध्याच्या वाहन क्षमतेनुसार हा रस्ता बनवणे आवश्यक आहे. दरम्यान सध्या रस्त्यावर पडलेल्या भल्या मोठ्या खड्ड्यांमुळे वाहन चालकांना मात्र कसरत करावी लागत आहे. विशेष करून दुचाकीस्वार आणि रिक्षा चालक यांना फार मोठा त्रास सहन करावा लागत आहे. बऱ्याचदा खड्डा चुकवण्याच्या प्रयत्नात या परिसरात वारंवार अपघातही होत आहेत. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने सदरील खड्डे तातडीने बुजवावेत अशी मागणी वाहन चालक आणि स्थानिक रहिवासी यांच्याकडून होत आहे. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.